अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे गुरुचरित्रपारायण करायला जमत नसेल तर आपल्याला फक्त गुरुचरित्रामधल्या ह्या एका अध्यायाचं वाचन केल्याने आपल्याला गुरुचरित्र वाचण्याचं जर पुण्य प्राप्तच होणार आहे, पण आपल्याला धन, ऐश्वर, सुख, समृद्धी, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहील. हा इतका महत्त्वाचा हा एक अध्याय आहे. गुरुचरित्र वाचण्यासाठी आपल्याला काही नियम लागतात, काही नियम पाळावे लागतात आणि ते सातत्य लागतं. पारायण चालू केल्यावर त्याला खंड पडता कामा नये. त्याचबरोबर त्याचे खूप काही नियम आहे. ब्रह्मचार्याचं पालन करावं लागतं, भूमीवर शयन करावं लागतं, पर अन्न वर्ज्य असतं, नॉनव्हेज वर्ज्य असतं, त्याचप्रकारे एकच अन्न खायचं असतं. असे खूप काही याचे नियम आहेत. पण आता एवढे नियम पाळून आपण संसारिक लोकांना आपल्याला गुरुचरित्र वाचायला जमत नाही, काही कारणाने जमत नाही. काही लोक करतात, काही लोक गुरुचरित्र वाचन करतात, पण काहींना काही छोटे मुले असतील किंवा घरच्या काही अडचणी असतील त्यांना गुरुचरित्र वाचण्याची इच्छा तर आहे, पण त्यांना वाचायला जमत नाही. ह्या सगळ्या अडचणी आपल्याला असतात. म्हणून मग काय करावं, गुरुचरित्र वाचायला तर जमत नाही, मग कोणता अध्याय आपल्याला वाचायचा आहे? गुरुचरित्रामधलं 14वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. 14वा अध्याय वाचल्याने आपल्याला पूर्ण गुरुचरित्र वाचण्याचं पुण्य प्राप्त होतं. आपल्याला खूप धनाची कमतरता घरामध्ये असेल, धनवृद्धी होत नसेल, धनाविषयी खूप काही आपल्याला समस्या आहे, तर तुम्ही दररोज गुरुचरित्र अध्यायामधला 14वा अध्याय वाचायचा आहे आणि हे नित्य नेम ठेवा. आणि फक्त वाचायला तुम्हाला 3 ते 4 मिनिटं लागतात. हा अध्याय खूप छोटा आहे. गुरुचरित्र हा 14वा अध्याय आपल्या ग्रंथामधून वाचायचं नाही. ग्रंथाला रोज हात लावणे हे सुद्धा शुभ नाही. म्हणून हा गुरुचरित्रामधला 14वा अध्यायाची एक छोटी आपल्याला पुस्तक भेटते. पूजेच्या दुकानामध्ये गेलं तर तिथं पुस्तकं असतात, तिथे 14व्या अध्यायाची आपल्याला एक छोटीशी पुस्तक भेटते. 14वा अध्याय पुस्तक द्या म्हणलं तर ते कोणीही पण देतात आणि कुठे पण ते अवलंबून असतात. आणि ते 14वा अध्याय आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दुपारी कधीही आपल्याला जमल त्या वेळेमध्ये वाचायचं आहे. एवढंच लक्षात घ्यायचं आहे की आपण 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये दत्त महाराजांची कोणतीही सेवा करत नसतो. गुरुचरित्र हे दत्त महाराजाला समर्पित ग्रंथ आहे आणि हा अध्याय सुद्धा दत्त महाराजांचाच समर्पित हा अध्याय आहे. म्हणून 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये दत्त महाराज भिक्षा मागायला जातात. म्हणून दत्त महाराजांची कोणतीही सेवा करताना आपल्याला जर आपण 12 उशीर होत असेल सकाळी आपल्याला, तर 12 ते 12:30 ह्या वेळ टाळायची आहे. ह्या वेळेमध्ये आपल्याला सेवा थांबवायची आहे. 12:30 नंतर तुम्ही कधीही वाचू शकता. ह्या अध्यायाचं काही ह्या अध्यायाला नियम नाही. पण एवढं लक्षात ठेवा, जर तुमची काही मनामध्ये कामना धरून जर तुम्ही हा अध्याय वाचत असाल तर तुम्ही संकल्प करून वाचत असाल तर थोडं नॉनव्हेज वर्ज्य केले तर त्याचं फळ आणि त्याचे पुण्य आणि ते प्राप्त आपल्याला लवकर होईल. असं नाही आज आपण नॉनव्हेज खाल्ले आणि संध्याकाळी वाचलं, असं करू नका. आणि ते ज्यावेळेस दिवशी आपण नॉनव्हेज खाणार आहात त्या दिवशी वाचू नका. आणि जर त्या दिवशी आपण नॉनव्हेज खात नाही त्या दिवशी हा अध्याय वाचा. असे केल्याने त्याचे पुण्य आपल्याला लवकर प्राप्त होतात. समजा आता तुम्हाला काही संकल्प करून जर हा अध्याय वाचायचा असेल, काही तुमची कामना पूर्तीसाठी तुम्ही वाचत असाल तर 21 दिवस, 11 दिवस, 40 दिवस असा संकल्प करा आणि दररोज वाचा आणि आपल्या कामनासाठी हा एवढे दिवस वाचून तुम्ही आपलं संकल्प पूर्ण करून हा दिवस तुम्ही वाचून ह्या दिवसामध्ये नॉनव्हेज वगैरे वर्ज्य करू शकता. किंवा तुम्हाला तसं पण जमत नसेल तर ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज करत आहात त्या दिवशी हा अध्याय अजिबात वाचायचा नाही आणि त्या ग्रंथाला हातसुद्धा लावायचा नाही. असे केल्याने आपल्याला वाचलेलं सुद्धा पुण्य प्राप्त होत नाही. म्हणून नॉनव्हेज वर्ज्य करूनच हा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय कल्पवृक्ष आहे, जे मागाल ते भेटतं. 14वा अध्याय हा पूर्ण अध्यायाचा ग्रंथाचा सार आहे. म्हणून जे तुम्ही कामना धरून हा अध्याय तुम्ही वाचाल तुमची इच्छा पूर्ण होईल आणि दत्त महाराजाच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या कोणतेही दुःख संकट दारिद्र्य नष्ट होईल आणि धन ऐश्वर सुख समृद्धी घरामध्ये अखंड लक्ष्मी राहील. धन्यवाद. माहिती कशी वाटली, आवडली सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माहिती कशी वाटली, आवडली असेल तर श्री गुरुदेव दत्त हा शब्द कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, म्हणजे लोकांना सुद्धा हा अध्याय विषयी माहिती होईल. आपण जी एक व्हिडिओ शेअर केला आणि तुमचं पाहून जर कोणी हा अध्याय वाचला आणि त्याच्या जीवनात जे काही पुण्य सुख प्राप्त होईल, त्याचे काही दुःख संकटे नष्ट होईल, तर ते पुण्यसुद्धा आपल्याला प्राप्त होतं. माझं सुद्धा उद्देश तेच आहे. माझी माहिती कोणाला.